महामेरू बहुजनांचा आधारू, निश्चयाचा महामेरू बहुजनांचा आधारू श्रीमंत योगी शिव छत्रपती शिवाजी महाराज की, शिव छत्रपती शिवाजी महाराज की. जिच्या कुशीतून हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न साकार झालं त्या राजमाता जिजाऊ च्या वारसदारानं हे देखणं स्वप्न सत्यात उतरवलं तो जाणता राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज. ज्या वारसदारानं हे देखणं स्वप्न आपल्या अंगावर झेललं पेललं ते शिवशंभू छत्रपती संभाजी महाराज. शिक्षणाची गंगा दारोदारी पोहोचवणारे आद्य समाज सुधारक कुलवाडी भूषण महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षण महर्षी कैलासवासी माजी आमदार माननीय श्री कृष्णराव मुंडे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून मी प्रणव मारुती इष्टे, शिवशंकर विद्यालय तळेघरचा विद्यार्थी, आपणा पुढे विषय मांडत आहे सोशल मीडिया व आजचा युवक. सोशल मीडिया व आजचा युवक. मार्गदर्शक शिक्षक श्री खरात सर. तरी येथे जमलेल्या माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांना व तसेच येथे जमलेल्या माझ्या या तमाम मान्यवरांना विनंती आहे की आपण माझे मनोगत शांत चित्तेने ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. सोशल मीडिया हा शब्द कानावर पडला की आपल्या डोळ्यांसमोर अविध चित्र निर्माण होतात. कित्येक फेक अकाउंट असणारं फेसबुक, अफवा पसरवणारं व्हॉट्सॲप, घरी माय बापांचं न ऐकणाऱ्यांना ज्यांना दुसऱ्यांची ट्विटवीट ऐकावी लागते असं ट्विटर, आणि ज्यांच्याशिवाय आयुष्याचं टायर पंक्चर ट्यूब झाल्यासारखं वाटतं असं यूट्यूब, ही काही सोशल मीडियाची माध्यमं आहेत. अनेक तज्ज्ञांचं असं मत आहे की सोशल मीडियामुळे अनेक युवकांचं आयुष्य घडलं, तर काही उद्योगजीवींचं असं मत आहे की सोशल मीडियाच युवकांचा मार्ग हटवण्यात जबाबदार आहे. अशा वेळी देशाला महासत्ता मिळवण्याची जबाबदारी ज्या युवकावर आहे तो युवक सुवहित आणि देशहितासाठी सोशल मीडियाचा वापर करतो का, आणि ही सोशल मीडिया युवकांची भूमिका काय आहे याबद्दलचे मत मांडण्यासाठी सोशल मीडिया यांविषयी युवकांसंदर्भात असलेली सकारात्मक बाजू, सोशल मीडिया यांविषयी युवकांसंदर्भात असलेली नकारात्मक बाजू आणि सोशल मीडियाचा युवकांनी योग्य प्रकारे वापर करावा यासाठी कराव्या लागणाऱ्या उपाययोजना, या गोष्टींची ह्या टप्प्यात मांडणी करणं फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
सोशल या शब्दाचा अर्थ सामाजिक असा होतो, परंतु कर्तव्याची जागा आणि जबाबदारीचं भांडण नसणारं युवक जेव्हा अजाणतेपणे जेव्हा सोशल मीडियाचा वापर करायला लागतात तेव्हा ही सोशल मीडिया समाजाची आहे, अर्थातच सोशल आहे, यांवरच प्रश्नचिन्ह निर्माण व्हायला लागतात. 6 ऑगस्ट 1991 साली युरोपीय युनियनने जगातील सर्वात पहिली वेबसाईट बनवली, तर 1997 साली 6 डिजिट आणि मायस्केप, तर 2004 साली फेसबुक यांसारखी सोशल मीडियाची माध्यमे सुरू झाली. परंतु आजच्या युवकाचं मन मात्र हे व्हॉट्सअपच्या स्टेटसला दिलं आहे. आजच्या युवकाचं मस्तक हे फेसबुक मेसेंजरचं हस्तक होऊन मुलींच्या फेक अकाउंटवरती चॅटिंग करण्यातच नतमस्तक झालेलं आहे. आणि आजच्या युवकाचा मेंदू हा आश्रमासारखा इतका भोंदू झालाय की जो अश्लील साहित्य पाहण्याऐवजी याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच पाहत नाही. आणि आम्ही तर म्हणतो की आजच्या युवकाचं मन हे मस्तकाने बेंदुस्त झालं आहे की अश्लील साहित्य पाहण्यामुळे आज भारताचा क्रमांक तिसऱ्या क्रमांकावर आहे. मित्रांनो, सोशल मीडियाचा आजच्या युवकावर इतका प्रचंड प्रभाव आहे की आजच्या युवकाला पबजी आणि ग्लुबेन यांसारखे घातक आणि वेळखाऊ गेम तर माहीत आहेत, परंतु या देशासाठी वयाच्या 23व्या वर्षी हसत हसत फासावर जाणारा रक्ताचा धगधगता शहीद आझम भगतसिंग मात्र आजच्या युवकाला आजही माहीत नाही. आजच्या युवकाला ऐश्वर्या रायच्या मुलीचं आणि सैफ अली खानच्या मुलाचं नाव तर माहीत आहे, परंतु या देशामध्ये माझे राष्ट्रपती घडून गेलेले डॉक्टर अब्दुल कलाम यांचे पूर्ण नाव मात्र आजच्या युवकाला आजही माहीत नाही. आज या देशामध्ये सोशल मीडियावर कमेंट टाकणाऱ्या युवकाला त्याच्या आईच्या पायाच्या टाचांवर पडलेल्या भेगांपासून तो युवक अनभितनीय आहे की सोशल मीडियावर शेतकऱ्याला कर्जमाफी झालीच पाहिजे या विषयावर एका मागून पोस्ट टाकणारा युवक जेव्हा रस्त्यावरून चालतो तेव्हा रस्त्यावरून चालताना त्या युवकाला एखादी युवती दिसते तेव्हा त्या युवकाची नजर त्या युवतीकडे कशी वळते हे त्याचं त्यालाच कळत नाही, कारण की तो युवक सोशल मीडियावर अडकलेला असतो. असे सोशल मीडियावर कमेंट टाकणारे जेव्हा युवक हे 6 डिसेंबर रोजी जेव्हा सोशल मीडियाचा वापर करतात तेव्हा 6 डिसेंबर दिवस अख्ख्या युवकाला आठवला पाहिजे. संत तुकाराम महाराज असे म्हणाले होते की पुत्र व्हावा ऐसा गुंडा की ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, पुत्र व्हावा ऐसा गुंडा की ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. परंतु आजच्या युवकाची अवस्था अशी आहे की पुत्र झालाय ऐसा गुंडा की ज्याचा सोशल मीडियावर आहे झेंडा, पुत्र झालाय ऐसा गुंडा की ज्याचा सोशल मीडियावर आहे झेंडा. मित्रांनो, सोशल मीडियावर झेंडा फिरवणारा युवक इतका फुरकटून गेलाय की आजचा युवक म्हणत आहे, आहे तरुण तर घे मजा करून, आहे तरुण तर घे मजा करून, जाशील मरून तर टाकतील पुरून, जाशील मरून तर टाकतील पुरून. मित्रांनो, मला असं वाटतं की आजच्या युवकाचा विचार हा असा असायला हवा की आम्ही आजचे तरुण समाज सेवा करू मन भरून, बेरोजगारीच टाकू पुरून, भ्रष्टाचारास टाकू पुरून. मित्रांनो, आज मी तुम्हाला जाता जाता एकच गोष्ट सांगू इच्छितो की आज आपल्या या देशामध्ये आजचा युवक काय करतो आहे? जिओने दिलेला 1.5 जीबीचा म्हणजे 1.5 जीबीचा डाटा जेव्हा संपल्यावर मग अस्वस्थ होऊन झोपणारा हा रात्रीचा युवक ह्या गोष्टीचा विचार कधीच करत नाही की आपल्या देशामध्ये निर्माण होणारा डाटा किंवा आम्ही जो डाटा निर्माण करत आहोत तो आमच्या या स्वतःच्या मालकीचा नसून तर तो इमॅजिन इंडिया या पुस्तकात, मंद निलेखनी या भारताच्या पुस्तकात भविष्याचं चित्र रंगवताना ते म्हणतात, "Data is new oil." या भारताच्या पुस्तकात ते म्हणतात, "Data is new oil." ह्या येणाऱ्या काळात ज्या मालकीचा डाटा जास्त असेल तो या देश जगावरती राज्य करेल. परंतु चीन, जर्मनी, जपान, युरोप हे इतर राष्ट्र जेव्हा स्वतःच्या मालकीचा डाटा संरक्षण क्षेत्र उभी झालेली नाही, म्हणून या देशातल्या तरुणांना प्रत्येक लिंक क्लिक करत असताना विचारपूर्वक पद्धतीने करावी असं मला वाटतं. एवढे सांगून मी माझे भाषण संपवतो आणि या कार्यक्रमामध्ये मला तुम्ही या रंगमंचावर बोलण्याची संधी दिली त्यामुळे सर्व मान्यवरांचे व तसेच सर्व शिक्षकांचे मी आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
छान प्रणव.